भागात पेट्रोलिंग करीत असताना हवालदार सांगलीवाडी टोल नाका इथे फल्ले मंगल कार्यालयाजवळ चोरीचा माल विक्री करण्याकरिता विना नंबर प्लेट मोटार सायकल घेऊन येणार आहेत नमोद पथक हे मिळालेल्या बातमीप्रमाणे सांगलीवाडी टोल नाका येथे जाऊन बातमीप्रमाणे वॉच केला असता मंगल कार्यालयासमोर बातमीप्रमाणे विना नंबर प्लेट गाडीसह दिसला तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यास पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व पथकाने पळून जाण्याची संधी न देता त्यास गाडीसह ताब्यात घेऊन त्याचं नाव गाव विचारलं त्याने त्याचं नाव अमित दत्तात्रय वायदंडे वर्ष सव्वीस राहणार इटकरे तालुका वाळवा असं सांगितलं पोली सुपर कुमार पाटील यांनी त्यांच्या उद्देश त्यांची पंचासमती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या खिशामध्ये सोन्याची चेन मिळून आली त्यास सदर दागिन्यांबाबत व मोटारसायकलीच्या मालकी हक्काबाबत विचारणा केली असता त्यानं सांगितलं की अभय नगर येथील घराबाहेर थांबलेल्या महिलेचा गळ्यातील चेन हिसडा मारून जबरी चोरी केलेली आहे व मोटारसाय ही कोल्हापूर येथून चोरी केली असल्याची कबुली दिली सदर बाबा संजयनगर पोलीस ठाणे व शाहूपुरी कोल्हापूर पोलीस ठाण्याचे क्राईम अभिलेख तपासले असता वरील प्रमाणे ट्रेन स्नॅचिंग व मोटारसाय चोरीचा गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली सदर आरोपी हा रेकॉर्डोवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी कुर्डक पोलीस ठाणे येथे फसवणुकीचा व कोल्हापूर येथे चेन स्नॅचिंग गुन्हे दाखल आहे सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासात आम्ही संजयनगर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करीत